हे पब्लिक व्हॉट्सअप तर आमचा एक शूट कम्प्लीट झाला आहे आणि आम्ही आता लगेच लोकच स्टार निस समीषा मांड्या त्यांना भेटायला चाललंय तर मिनी ब्लॉग नक्की बघा आणि सपोर्ट करा त्यांना बी आम्हाला आम्हाला जास्त गरज आहे सगळ्यांनाच फॉलो करा जास्त करा बाय बिग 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 कंट्रोल डोळे असे वाट आतुरतेने वाट बघतात ती कधी व्हिडिओ आमचा नेमकी त्याच्यापर्यंत बस नाही

हाय <laughs> <Hi guys. laughs> <laughs> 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 एका मुलीला मेकअप करायला किती खर्च आहे समय सातशे रुपये सातशे रुपये एक रील काढायला का रुपयाचा खर्च करावा लागतो <laughs> समजा काहीतरी तर फायनली समजा माणसांनी आणि भेटलेले आम्हाला बिग फॅन वन मिलियन वाले लोक मिलियन सपोर्ट मिलियन हे पण होत वर पण आहे सपोर्ट करा शेअर करा लाईक करा बाय